जय महाराष्ट्र मंडळी. सध्या डिझेलचे दर गगनाला भिडलेले आहे. यामुळे शेतीत नांगरणी, मशागत करणे शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या खूपच अडचणीचं ठरत आहे. वाढत्या डिझेल खर्चामुळे उत्पादन खर्च वाढत असला तरी त्या प्रमाणात शेतीमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने इलेक्ट्रिक ट्रॅक्टरची वापराला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. राज्यात इलेक्ट्रिक ट्रॅक्टरच्या विक्रीला चालना मिळावी म्हणून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. चला तर पाहू इलेक्ट्रिक ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणता निर्णय घेतलेला आहे. इलेक्ट्रिक ट्रॅक्टरवरती किती लाख रुपयांचं अनुदान भेटणार आहे, अण्णासाहेब पाटील महाविकास महामंडळातर्फे बिनव्याजी कर्ज कसे भेटेल, यामधून शेतकऱ्याला कसा फायदा होणार आहे, या सर्व प्रश्नांची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया इलेक्ट्रिक ट्रॅक्टर खरेदी केली तर किती अनुदान भेटणार आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या कामासाठी जर इलेक्ट्रिक ट्रॅक्टरची खरेदी केली तर त्यांना 1.5 लाख रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खर्चात कपात व्हावी आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील इंधनाच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना शेती परवडण्याशी झालेली आहे. वाढत्या डिझेलच्या खर्चामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चातही मोठी वाढ होत आहे, पण तुलनेने उत्पन्न मात्र तेवढं मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना इलेक्ट्रिक ट्रॅक्टरवर अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे अनुदान 1.5 लाख रुपये इतके आहे. डिझेलचे दर वाढत असल्याने शेतकऱ्यांना शेतीची मशागत महागात पडत आहे. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना इलेक्ट्रिक ट्रॅक्टर वापरण्याचे आवाहन केलेले आहे. इलेक्ट्रिक ट्रॅक्टरने शेतीमध्ये नवीन क्रांती होईल. राज्य सरकारच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना व्याजमुक्त कर्ज देखील दिले जाईल. डिझेलऐवजी इलेक्ट्रिक ट्रॅक्टरचा वापर केल्याने ऑपरेटिंग खर्च 60 ते 70% कमी होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सध्या राज्यातील अनेक भागात नांगरणीसाठी 1,500 ते 2,000 रुपये प्रति एकर खर्च येतो, पण इलेक्ट्रिक ट्रॅक्टरने हा खर्च कमी होऊ शकतो आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी satta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.